हॅलो.
हां, बोला.
म्हणले ती लाडकी बहीण योजना झाली असन तर लाडक्या भावासाठी काहीतरी करा ना.
अरे काय बाबा, काय डोकं आहे तुमच्या इथं. अरे आपल्याला ती मतदानासाठी पाहिजे. आता अशा योजना दिल्या तर आपण लवकर निवडून येऊ. आपला गद्दारीचा ठप्पा हा जाणार आहे.
नाही नाही, लाडका भावाला जर दिलं ल- मतदान लाडक्या भावाचं पण आहे ना. लाडका भाऊ आहे, दाजी आहे, सावतर भाऊ आहे, चुलत भाऊ आहे, या भावाला द्या ना काहीतरी.
अरे बाबा, त्यांना दिलं ना, त्यांना आपण दोन दोन मोदीची कोणती योजना आहे, कोणती आहे ते?
हा, ती आहे ना शेतकऱ्याची विमा, काय पीक विमा, काय काहीतरी आहे होती.
हा, मग ते सहा सहा हजार उचलतात, ते घरी देतात का? एक रुपया देतात आमच्या बहिणीला? नाही देत. म्हणून मी खास आमच्या बहिणीसाठी, आमच्या लाडक्या घरातल्या महिलांसाठी ही योजना काढली.
आणि मग काय लाडके भाऊ उपाशीच राहून द्यायचे का? आणि तुम्हाला माहीत आहे का, हे जे बहिणीचे पैसे भरू राहिले ही सगळी लांडगेच हा हडप करणार आहे. हो, म्हणजे ती पैसे काढायला कुठं बहिणी जात्या तुमच्या?
हा, ते कसं आहे, बरोबर आहे, माहिती आहे आपल्याला. पण कसं आहे, ते नाही जवार चलन तवार चालू द्यायचे, चलो तर चांद तक नाही तो रात तक, अशा योजना असते शासनाच्या.
नाही नाही, ही योजना आहे ना आयुष्यभर ठेवा. म्हणजे कसंही आपल्याला म्हणजे आपण बी कायमस्वरूपी आयुष्यभर पण मुख्यमंत्री राहू, पंतप्रधान राहू.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, ठेवा.
मग बघा ते धंद्यासाठी आपल्या.
बरं बरं बरं.